महाराज मला वाचवा. राजे म्हटले काही घाबरू नको, चक्र सोडू नको, कुठे ना कुठे तरी उतरू शकतो. महाराज की जय, भवानी.
काय झालं की भाई ती थोडीशी मग्न झाली, मग्न झाली आणि ती तेव्हा हत्ती येऊन ठोकतात, बरोबर, हत्ती येऊन दगड ठोकतात. आता जर समज हत्तीला परत रब घ्यायचा आहे तर हत्तीने रब तर घेतला, पण पायऱ्या पाहिला केवढे मोठे मोठे आहेत, तर त्याला येऊन तिथे परत थांबायचंच आहे, त्याचा तो रब ते तुटणार, समजलं का? तो हा एक ते म्हणजे महाराजांची खूप एक लांबची दृष्टी होती, जेणेकरून त्यांनी असा दरवाजा बनवला होता किंवा रायगड असा बनवला होता की बाई कोणी पण येऊन हा दरवाजा तोडणार नाही. त्याच्या व्यतिरिक्त हे बाजूला दोन बुरुज बांधून ठेवले, दिसतं तुम्हाला दोन बुरुज आहेत, ठीक आहे. ते कसं असतं की भाई समजा गणित दरवाजापर्यंत पोहोचला तर वरनं दगडाचा मारा किंवा गरम तेल वतायचं, जेणेकरून तिकडनं झालेलं गरम परत तिकडनं खाली जाईल. तर हा एक बेसिकली वैशिष्ट्य आहे. बाकी आपल्याला ते सांगतीलच, पण आता जेवढा जेवढा मला माहिती आहे तेवढं तेवढं सांगतो.
महाराज की जय भवानी, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की राष्ट्रमाता राजमाता जिजामातेंचा.
जय. जय शिवराय. जय.
हे बघा दादा, रायगड किल्ल्यावरती सर्वात प्रथम मी तुमच्या ग्रुपचं सहर्ष स्वागत करतो. गड दर्शन करण्यापूर्वी प्रथम माझी ओळख करून देतो. माझं नाव सीताराम अवकीरकर, गाव विरकनोट रोपवेचे इथे गेले 8 वर्षापासून मी गाईड्स काम करतो. यापूर्वी तुम्ही कधी हा गड पाहिला असेल किंवा नसाल पाहिला, परंतु आपण समक्ष गड दर्शन करणार आहोत. गड दर्शन करण्यापूर्वी प्रथम आपण छत्रपती शिवरायांना त्रिवार मानाचा मुजरा करून आपण गड दर्शन सुरुवात करूया.
गड पाहतो आपण, ही गडाची समोरची बाजू आहे. गडाची जर मागची बाजू जर पाहायचं म्हटलं, जर आपण रोपवे प्रकल्पाने गडावरती एंट्री केली तर किल्ल्याच्या मागच्या बाजूला येतो. आपण पायी चढून आले, 2000 पायऱ्या आहेत, 3.5 किलोमीटर अंतर आहे, किमान 1.5 ते 2 तास लागतात गडावरती येण्यासाठी. रोपवे प्रकल्पाने गडावरती एंट्री केली फक्त आपण अवघ्या 4 मिनिटांमध्ये वरती येतो. रायगड किल्ल्याची समुद्र सपाटीपासूनची हाईट पाहिली तर 2851 फूट उंचीवरती. जिथे गाडी पार्किंग केली आपण तिथून गडाच्या महात्म्यापर्यंत किल्ल्याची हाईट आहे 1375 फूट. गडाचा वरचा परिसर 100 एकर एरिया आहे. खालून पासून जर गडाचं क्षेत्र पाहिलं तर 1200 एकरचा एरिया आहे. रायगड किल्ला जर पाहायचं म्हटलं किमान 2 दिवस सुद्धा कमी पडतात. मग 2 दिवसाच्या गडावरती काय पाहणार आपण? किल्ल्यावरती 350 इमारती, 11 तलाव आहेत आणि 84 पाण्याच्या टाक्या आहेत. छत्रपती शिवरायांच्या आर्किटेक्चर इंजिनियर होते हिरोजी इंदुलकर. गड किल्ला बांधायला 14 वर्ष लागली. त्यांचा बक्षीस समारंभ काय असेल ते आपण पुढे पाहणार आहोत. आणि महत्वाचा मुख्य मेन किल्ला तो फक्त आपण 2 तास समय पाहणार आहोत. संपूर्ण इमारतींवरती पूर्वी छत होतं, सागवानी लाकूड होतं, खापर नायांची कुंभार नायाची गोल आकाराची मातीची कौलं होती. बँगलोर टाईप सर्व इमारतींवरती छत होतं. गाव ठिकाणी मग गोल आकाराची मातीची कौलं पाहतो, असा संपूर्ण इमारतींवरती छत होतं. 10 मे 1818 मध्ये इंग्रजांचे मेन अधिकारी कर्नल प्रॉथर आणि मेजर हॉल साईडच्या डोंगरावर दारुकोट्यावरती आक्रमण केलं. दारुकोटावर उद्ध्वस्त झाल्यामुळे रायगड किल्ला इतिहासाच्या नोंदीप्रमाणे 11 दिवस संपूर्णपणे जळून गेले. साईडने भिंती मधोमध जोते पाहून आपण ह्याचाच इतिहास समजावून घेतोय. गडावरती आपल्याला काही दगडी बांधकाम पाहता येईल, काही विटांचे सुद्धा बांधकाम पाहता येईल. दगडी बांधकाम आहे एवढं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातलं आणि विटांचं काम आहे पेशव्यांच्या काळातलं. महाराजांच्या नंतर इथे 1733 ला बाजीराव पेशव्याने त्यांनी विटांचं बांधकाम केलं. दगडी बांधकाम पॅकिंग करण्यासाठी आपण वाळू सिमेंट वापरतो. असं 350 वर्षापूर्वी चुना, शिस्त आणि गुल वापरून बांधकाम पॅकिंग केलं. प्रश्न उपलब्ध होतो की छत्रपती शिवरायांनी गडावरती 350 इमारती बांधल्यापर्यंत लागणारे दगड आणले असतील. आपण 2000 पायऱ्या चढून आलो, 1 लिटर बिसलेरी आणायचं म्हटलं की थकल्यासारखे होतं. शिवरायांनी या गडावरती 350 वर्षापूर्वी 11 तलाव खोदले, 84 पाण्याच्या टाक्या खोदल्या, खड्ड्यांच्या उतरत्या साईडला बांधकाम केलं गेलं, खड्ड्यांचा पाण्यासाठी वापर केला, दगडांचा इमारतींसाठी वापर केला. थोडक्यात 350 वर्षापासूनच पाणी अडवा पाणी जिरवा ही स्कीम गडावरती पूर्वीपासून राबवली जाते. किल्ल्याला वातावरण असेल, चारी दिशांनी सह्याद्री पर्वत रांगेने वेढलेला पाहत होतो. रायगडास कोणती सह्याद्री अटॅच कनेक्ट नाहीये. हा एकमेव खडकापासून बनलेला पूर्ण 1200 एकरचा एरिया. गडाला चारी दिशांनी नदीने वेढलेला आहे. या साईडने काल नदी वाहते, या साईडने गांधारी आणि या साईडने सावित्री नदी वाहते. हा छत्रपती शिवरायांनी 15 मे 1656 ला जावळीच्या मोऱ्यांकडून डोंगर फक्त जिंकून घेतलाय.
पण जावळीचं खोरं आपल्याला कुठून ते कुठून पाहता येतं पहा. तुम्ही सर्वांनी प्रतापगड पाहिला असेल. प्रतापगडाच्या पायथ्याशी जावळी नावाचं गाव पाहिलं तर प्रतापगडाच्या पायथ्याशी रायगड उत्तरेकडे आपल्या कोकण देवा पाहतो. या भूभागाला पूर्णपणे जावळीचं खोर म्हटलं तर जावळीचं खोरं चंद्रा मोराच्या ताब्यामध्ये होता. आदिलशाहीचे सरदार रायरीचा डोंगर सुद्धा त्यांच्या ताब्यामध्ये होता. छत्रपती शिवरायांनी पहिला राजधानी टिकून राजगडावरून चंद्रा मोरांना एक प्रेमाने पत्र लिहिले की चंद्रा मोरे तुम्ही आपले आहेत, आपल्या स्वराज्याने सामील आपण स्वराज्य वाढ एकमेव उभं करू. चंद्रा मोरे फार उमट गर्विष्ठ होते. त्यानुसार छत्रपती शिवरायांनी एक उलट पत्र लिहिले की तुम्ही कसले राजे, तुम्ही स्वतःला राजे समजणारे तुम्ही कोण? जावळी प्रांताचे राजे तर आम्हीच आहोत. उदयाचं असेल आजच्या तुमच्यासाठी आमचा दारुगण तोफखाना सज्ज आहे. चंद्रा मोरेने राजाला युद्धावर चॅलेंज दिलं. शिवरायाने 145 नामवंत सरदार या गडाला वेढा मारण्यासाठी पाठवले. 3 महिने वेढा होता. 15 मे 1656 ला चंद्रा मोरेचा भाऊ हनुमंत मोरे याचा या रायरीच्या पायथ्याशी वध झाला आणि 15 मे 1656 ला या रायरीच्या डोंगरावरती चंद्रा मोरे राजाला शरण आले. 15 मे 1656 ते 70 या गडाचं काम चालू होतं. 14 वर्ष लागले या गड बांधायला. 71 ला महाराजांच्या गडावरती वास्तव्य आलं. 6 जून 1674 आपल्या राजाचा रायगडावरती राज्याभिषेक सोहळा झाला आणि 3 एप्रिल 1680 मध्ये आपल्या राजाने जो अखेरचा जो सोहळा सोहळा महाराजांचं निधन झालं याच किल्ल्यावरती झालेलं आहे. राजाचा प्रशस्त राहता राजवाडा समाधी महत्वाचा मुख्य मेन किल्ल्याचं पहा. रायगडावरून वातावरण व्यवस्थित असेल किल्ल्यावरून 8 किल्ल्यांचं सुद्धा दर्शन घेत होतं. क्लायमेट व्यवस्था असेल तर तोरणा राजगड, लिंगाणा प्रतापगड, महाबळेश्वर मकरंदगड, सोनगड आणि शिवतरगड. क्लायमेट व्यवस्था असलेल्या किल्ल्यावरून तुम्हाला 8 किल्ले सुद्धा दाखवले जातात. गड पाहतो आपण, गडाची समोरची बाजू आहे. किल्ल्याला 3 टोक आहेत. पूर्वे साईडला भवानी टोक, भवानी मातेचं मंदिर आहे. पश्चिम साईडला हिरकणीकडे हिरा नावाची माता आपल्या बाळासाठी कड्यावरून खाली उतरून गेलेली. पूर्व ते पश्चिम 3 किलोमीटर अंतर आहे. उत्तर दिशेला टकमक टोक कडलोट पुणे, दक्षिण साईडला रोपवे प्रकल्प हा 96 ला चालू झाला आहे. उत्तर ते दक्षिण 2 किलोमीटर अंतर आहे. आताच ज्या दारातून आपण आतमध्ये एंट्री केली किल्ल्याचा मुख्य गेट महाद्वार, रचना पाहिली तर गोमुखी गेटची रचना आहे. समोरून शत्रूने आक्रमण केले, दरवाजाला काही टच होऊ शकत नाही, फक्त बुरुजांना टच होऊ शकत. इथून या तलावातून कावडीने पाणी काढलं जायचं, हत्ती घोड्याने त्या ठिकाणी पाजलं जायचं. तर समोर आपण पाहिलं ना खांब, काही की त्या तज्ञांची मत आहे संभाजी महाराजांच्या काळातला तो मलखांब असू शकतो, त्याच्यावरती सुद्धा मतभेद आहे. या गडाला 606 कोटी निधी आलेली आहे. प्राधिकरणामार्फत या गडाची कामं चालू आहेत. तलाव लिकेजची गलतीची कामं चालू आहेत, उत्खननाची कामं चालू आहेत.
महाराज की जय, भवानी. हे बघा दादा, खाली जे प्रचंड मोठं तलाव पाहतो आपण, याला इतिहासामध्ये तीर्थ गंगासागर तलाव म्हटलं जातं. आपल्या महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्यासाठी काशीवरून गागा भट्ट आलेले. 7 नद्यांचं 7 समुद्रांचं पाण्याने शिवराज्याभिषेक सोहळा अभिषेक करून जे उरलेले पाणी आहे या तळ्यामुळे सोडले गडावरती पिण्यासाठी हेच पाणी आलं. 12 महिने पाणी असतं, 40 फूट खोल आहे. असे किल्ल्यावरती प्रचंड 11 तलाव आणि 84 पाण्याच्या टाक्या. एकमेव तलाव येणाऱ्या शिवभक्तांना वर्षाच्या 12 महिने पाणी पुरवलं जातं. 40 फूट खोल आहे. याच्यावरती 4 वही कविता आहे की गंगा यमुना आणि नर्मदा, गंगा यमुना आणि नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी जमुनी, झलिले पाणी राज्याभिषेकासाठी, तीर्थांची घरे नाव तयाचे गंगासागर तीर्थ गंगासागर तल म्हटला जातं. महाराज मला वाचवा. राजे म्हटले काही घाबरू नको, छत्र सोडू नको, कुठे ना कुठे तरी उतरू शकतो. तिथेच खाली 1000 फूट खाली 2200 फूट खाली गाव आहे निजामपूर. गावामध्ये सुखरूप पोहोचला गेला त्या गावाला तिथपासून छत्र निजामपूर असं नाव दिलं जातं. थोडक्यात पॅराशूटच्या शोध सुद्धा पूर्वीपासून लागले टकमक टोक किंवा कडे टोक. सह्याद्री पर्वत रांगात रायगडाला कोणते अटॅच कनेक्ट नाही, एकमेव डोंगर आहे. असं गुलाबाचं फुलं एका कळीपासून तयार होतं, Raigad killa एका खडकापासून तयार झालं 1200. जसं आपण मंदिराला प्रदक्षिण मारतो, किल्ल्याला सुद्धा 16 किलोमीटर प्रदक्षिण करून शिवभक्त अजून सुद्धा गडावर केले. प्रतापगडाच्या पायथ्याशी तुम्हाला मी सांगितलं जावली नावाचं गाव पाहिलं. प्रतापगडाच्या पायथ्यासून समोर उंच कॅप टाईप डोंगर सुद्धा पेला समोरचा, या कोकण दिवा म्हटलं. या भूभागाला पूर्णपणे जावलीचे खोरे म्हटलं तर तिथे सुद्धा वरती गेल्याच्या नंतर 2 पाण्याचे हौद आणि 2 वाडे सुद्धा पाहायला जातात. तिथे पूर्वी कोकणातला दिवा पेटवला जातो. या भूभागाला पूर्णपणे जावळीचे खोरे म्हटलं तर या जावळीच्या खोऱ्यावरती एक बाबासाहेब पुरंदर म्हणून रचलेली. आपण आश्रमाच्या केसामध्ये एखाद्या डोक्यात ऊस सोडली सहजपणे सापडू शकेल. जावळीच्या अरण्यामध्ये एखादा मोकाट बलाढ्य हत्ती सोडत तो सापडू शकत नव्हता, कारण की इतका या ठिकाणी पुढे दाट जंगल आहे. सूर्याचं किरण सुद्धा जमिनीवरती पोहोचणं मुश्किल होतं, इतकं दाट जंगल, त्याला जावळीचं खोरं म्हटलं जातं. समोरच्या पुढे गोल घुमटचे 2 स्तंभ पाहतो. अशा प्रकारे या ठिकाणी 3 होते. हा 3 मजले, हा 2 मजले, साईडचा पूर्ण त्याला विजय स्तंभ म्हटलं तर विजयाचं प्रतीक, त्याला सप्त मिनार म्हटलं जातं. एकावर एक पूर्वी 7 मजले होते. 7व्या माळ्यावरती पाण्याच्या टाक्या, तांब्याच्या नायाने प्रत्येक मजल्यामध्ये पाणी सोडलं जायचं. कोनाडा मध्ये 365 दिवे पेटवले जायचे, खिडक्यांना रंगी बिरंगे पैठणी कापले पडदे राहायचे.
त्याला विजयस्तंभ किंवा सप्त मिनार म्हटलं तर महाराज कोणता ना कोणता गडकिल्ला जिंकले. साईडच्या गावातल्या गडकिल्ल्यांच्या लोकांना समजण्यासाठी सातल्या माळावरती भगवा ध्वज केला. आजूबाजूच्या गावातल्या गडकिल्ल्यांच्या लोकांना समजलं जायचं छत्रपती शिवाजी राजे कोणत्या ना कोणत्या गडकिल्ला जिंकले. त्या सप्त मिनार म्हटलं तर अष्टगुण मिनार आहे. छत्रपती शिवरायांच्या राण्या किंवा राजघराण्यातल्या स्त्रिया सूर्य दुपारच्या थंड हवेत बसण्यासाठी मेणाच्या साह्याने राणी महाच्या मागून या मार्गाने दुपारच्या थंड हवेत ठिकाणी बसण्यासाठी या. प्रत्येक राजा आपल्या गडाची शोभा वाढवण्यासाठी समोरच्या साईडला असे स्तंभ उभारणार आहे. ते गडाची समोरची बाजू आहे. रोपवेने आपण येतो गडाची मागची. या गेट मधून आपण आतमध्ये एंट्री करणार आहोत. पालखी गेट, पालखी दरवाजा म्हटलं जातं. छत्रपती शिवरायांची, शंभूराजांची, भाऊसाहेबांची, महासाहेबांची जरी गडावरती काही पालखी यायची तर याच मार्गाने वरती यायची. राजाचे सेवक वगैरे त्यांना पालखीने बसवलं जायचं, राज वाढवला जायचं. पालखी गेट म्हटलं तर त्या गेट मधून आपण आतमध्ये नंतर जाणारच आहोत, परंतु नंतर तुम्हाला वरून मी बुरुज दाखवणार, हिरकणी बुरुज. पायी गेलात, पायऱ्याने उतरलात की दादा मला माहित असेल, काही पायथ्याला गेलात की हिरकणी बुरुज तुम्ही खालून दाखवू शकता, तुम्हाला दाखवलं ना.
दाखवलं त्यांना सकाळ.
तर हिरकणी तुम्हाला हिरकणी, आपण हिरकणीची कथा कविता वगैरे ऐकतो, परंतु हिरकणीच्या जातीचं गावाचं वर्णन कोणत्याही कवितेत कोणत्याही कथामध्ये ऐकायला मिळत नाही.